इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्यांदाच होणाऱ्या निवडणुकीसाठी आज चिठ्ठीद्वारे आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. एकूण पासष्ट जागांपैकी नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी नऊ, अनुसूचित जातीच्या तीन आणि सर्वसाधारण प्रवर्गातील एकवीस अशा तेहतीस जागांवर महिला सदस्यांना संधी मिळणार आहे. दुसरीकडं आरक्षण सोडतीमुळं इच्छुकांमध्ये कहीं खुशी कहीं गम अशी स्थिती निर्माण झाली आहे. पण आरक्षण जाहीर झाल्यामुळं राजकीय पक्षांच्या हालचालींना आणि इच्छुकांच्या तयारीला गती येईल.
इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी चार सदस्यांचा एक प्रभाग असून नव्या सभागृहात पासष्ट सदस्य असतील. त्यासाठी इचलकरंजी सोळा प्रभागांची रचना अंतिम झाली आहे. शहरातील सोळावा प्रभाग पाच सदस्यांचा असेल. आज इचलकरंजी महापालिकेची आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. आयुक्त पल्लवी पाटील, उपायुक्त नंदू परळकर यांच्या उपस्थितीत एका पारदर्शक डब्यात प्रभागांच्या चिठ्ठ्या टाकून लहान मुलांच्या हस्ते आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. त्यामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गाच्या सहा जागांमध्ये तीन महिला प्रवर्ग तर नागरिकांच्या मागास प्रवर्गातील दहा पैकी महिलांच्या पाच जागांचं आरक्षण निश्चित झालंय. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित असणाऱ्या एकूण सतरा जागांची सोडत झाली. शेवटी सर्वसाधारण गटातील एकूण बेचाळीस जागांपैकी पन्नास टक्के म्हणजे एकवीस जागांसाठी महिला आरक्षण निश्चित करण्यात आलंय. या आरक्षण सोडतीत काही दिग्गज माजी नगरसेवकांचा प्रभाग महिलांसाठी आरक्षित झाला, तर काहींचा प्रभाग जैसे थे राहिला. त्यामुळे इचलकरंजीत इच्छुकांमध्ये कही खुशी कही गम अशी स्थिती आहे. आरक्षण जाहीर झाल्यानं आता खऱ्या अर्थानं राजकीय पक्षाच्या हालचालींना आणि इच्छुकांच्या तयारीला गती येणार आहे.